नमस्कार. आजच्या काळामध्ये अर्थव्यवस्था हा सगळ्यांच्या चर्चेचा विषय झालेला आहे. दोन चार पाच माणसांचं जरा कुठे कोंडाळं जमलं की मग आपल्या देशाची अर्थव्यवस्था, जागतिक अर्थव्यवस्था, एशिया पॅसिफिक इकॉनॉमिक क्रायसिस या सगळ्यांच्यावर वारे माप चर्चा सुरू होतात आणि या सगळ्यामध्ये प्रत्येकाला सांगण्यासारखं काही ना काही असतंच. या सगळ्या चर्चा जेव्हा माझ्या आसपास कुठे सुरू होतात तेव्हा मला एक वाक्य आठवतं आणि मनामध्ये खुदकन हसू येतं. ते वाक्य म्हणजे, शिडी होती तोपर्यंत अर्थव्यवस्था रुळावर होती आणि शिडी गेल्यानंतर अर्थव्यवस्था लोंबकळते आणि गटांगळ्या खाते. आपल्या चेहऱ्यावर उठलेली सगळी प्रश्नचिन्ह एकदम बरोबर आहेत, कारण उगाचच कुठून तरी अंतराळातून आल्यासारखं एक वाक्य मी आपल्यासमोर आत्ता म्हणून दाखवलं की शिडी होती तोपर्यंत अर्थव्यवस्था रुळावर होती आणि शिडी गेल्यानंतर अर्थव्यवस्था लोंबकळते, गटांगळ्या खाते. या वाक्याचं जर मूळ बघायचं झालं तर आपल्याला एकोणीसशे छप्पन्न सालातल्या जानेवारी महिन्यापर्यंत मागे जावं लागतं आणि ठिकाण शोधावं लागतं. मुंबई गोवा हा जो सागरी मार्ग आहे त्याच्यावर असणाऱ्या एका छोट्या बंदराचं, रोहा नावाच्या गावाचं. एकोणीसशे छप्पन साली जानेवारी महिन्यातल्या दुसऱ्या शनिवारी रोहा नावाच्या गावातल्या एका शाळेच्या पटांगणावर साडेतीन चार हजारांचा जमाव जमलेला होता. त्या मैदानावर एका बाजूला एक चांगलं भलं मोठं स्टेज बांधून काढलेलं होतं. त्याच्यासमोर लाल रंगाचा पडदा होता. साडेतीन चार हजारांची गर्दी संध्याकाळी साडेसात आठच्या सुमारास आपापल्या खुर्च्यावर शांतपणे बसून होती आणि समोरच्या स्टेजवरचा तो लाल पडदा उघडण्याची उत्सुकतेने वाट बघत होती.
याच गर्दीमध्ये साधारणपणे आठ सव्वा आठच्या सुमारास अगदी मागच्या बाजूने गर्दीमधून वाट काढत काढत साडेपाच फूट उंचीचा, स्वच्छ गोऱ्या वर्णाचा, धारदार नाकाचा आणि डोळ्यामध्ये बुद्धीची आणि प्रगल्भतेची चमक असणारा एक गृहस्थ मैदानातून चालत चालत आला आणि त्याच्यासाठी खास राखून ठेवलेल्या स्टेज समोरच्या पहिल्या रांगेतल्या खुर्चीवर जाऊन विराजमान झाला. त्या गृहस्थाला आतमध्ये आल्यापासून लोकांनी अनिमिष अशा नेत्रांनी बघितलं. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्रच्या गर्जना झाल्या. आपल्यासाठी झालेल्या या गर्जनांचा त्या प्रगल्भ माणसाने हास्यवदनाने स्वीकार केला. तसंच प्रत्युत्तरादाखल सगळ्यांकडे बघून हात जोडून नमस्कार करत हळूहळू पावलं टाकत तो आपल्या खुर्चीपर्यंत बस पोचलेला होता. खुर्चीवर निवांतपणे बसून तोही मग या साडेतीन हजार लोकांच्या बरोबर समोरच्या रंगमंचावरचा पडदा दूर होण्याची वाट बघत होता. शाळेच्या त्या पटांगणामध्ये त्या दिवशी एका वगनाट्याचा प्रयोग आयोजित केला होता. प्रयोग करणारी मंडळी मुंबईहून खास आलेली होती. आता वगनाट्य म्हणजे त्यावेळेला जे उच्चभ्रू समाज किंवा आपल्या फॅमिलीसह कुटुंबासह बघण्याचा मनोरंजनाचा जो प्रकार होता तो होता नाटक. आणि उच्च तिकीटं, उच्च वर्जा वर्गाची करमणूक म्हणून त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये नाटकांचा बोलबाला होता. पण कष्टकरी वर्गासाठी मात्र तमाशा हे एकमेव लोककलेतून लोकांचं मनोरंजन करणारा प्रकार होता. पन्नासच्या दशकामध्ये नाटकातले चांगले गुण आणि तमाशातला ठसका एकत्र करून वगनाट्य नावाचा एक नवीन प्रकार जन्माला आला. अशाच एका वगनाट्याचा प्रयोग त्या दिवशी रोह्यामध्ये शाळेच्या पटांगणावर होणार होता आणि त्याच्यासाठी साडेतीन हजारांचा जमाव आणि अतिशय प्रगल्भ व्यक्तिमत्व वाट बघत होतं. थोड्या वेळामध्ये पडदा बाजूला गेला आणि नाटकामध्ये म्हणजे वगनाट्यामध्ये काम करणारे सगळी कलाकार मंडळी आपापल्या रंगभूषेमध्ये, वेशभूषेमध्ये स्टेजवर लोकांच्या समोर येऊन उभी राहिले आणि नांदीला सुरुवात झाली.
वगनाट्यामध्ये सुरुवातीला नांदी होते, म्हणजे नाट्याची देवता जो नटराज त्याची प्रार्थना होते आणि त्या प्रार्थनेला त्या नाटकामध्ये काम करणारे सगळे कलाकार एका रांगेत उभं राहून स्टेजवरून ती प्रार्थना करतात. नांदी सुरू असताना त्या नाटकामध्ये काम करणाऱ्या कलावंतांचं लक्ष समोर पहिल्या रांगेमध्ये बसलेल्या या धारदार नाकाच्या आणि अतिशय भेदक डोळे असलेल्या गृहस्थांकडे गेलं आणि त्यांच्या मनामध्ये चलबिचल सुरू झाली. त्यांना उत्साहाचं, आनंदाचं आतल्या आत भरतं यायला लागलं. नांदी संपले, पडदा पडला आणि सगळी कलाकार मंडळी स्टेजच्या मागे गेले. तेव्हा त्यांच्यामध्ये आपापसात चर्चा सुरू झाली की आज प्रयोगाला सीडी आलेले आहेत. सीडी म्हणजे चिंतामण द्वारकानाथ देशमुख, म्हणजे सी डी देशमुख, माजी केंद्रीय मंत्री. केवळ माजी केंद्रीय मंत्री हेच त्यांना शोभणारं किंवा विलसवणारं बिरुद नव्हतं, तर मागच्या पंधरा दिवसामध्ये या सी डी देशमुखाने स्वतःचा आणि मरा महाराष्ट्राचा बाणा जपण्यासाठी जे काही केलेलं होतं त्यामुळे हे सी डी देशमुख उभ्या आडव्या महाराष्ट्रातल्या गळ्यातला ताईत झालेले होते आणि ते सी डी देशमुख आज आपला वगनाट्याचा प्रयोग बघणार म्हणून कलावंत मंडळी बेहद्द खुश झालेली होती. थोड्या वेळाने परत एकदा पुढचा पडदा बाजूला झाला आणि वगनाट्यातलं पहिलं प्रवेश म्हणजे गण गवळण सुरू झाले. गणगवळ्यामध्ये गणगवळणीमध्ये हास्याची खसखस पिकली, लोकांनी टाळ्या वाजवला आणि नंतर गणगवळणीनंतर बतावणी नावाचा लोकप्रिय कार्यक्रम सुरू झाला. आता ही बतावणी म्हणजे वगनाट्याचा जीव की प्राण असे. आजूबाजूच्या आर्थिक, सामाजिक आणि राजकीय घटनांचा परामर्श विनोदाच्या भाषेमध्ये, विनोदाच्या रूपाने थट्टा मस्करी करतोय असं दाखवत या बतावणीमधून घेतला जात असे आणि त्यालाही महाराष्ट्रभर चांगली दाद मिळत असे. आता त्या दिवशी बतावणीमध्ये जो प्रवेश होणार होता तो एक राजा आणि त्याच्या प्रधानजीचा होता.
राजा आणि त्याच्या पाठोपाठ दुडक्या चालीने उड्या मारत मारत प्रधानजी आणि राजा अशा दोघांची एंट्री एका विंगेतून स्टेजवर झाली. मग ढोलकीच्या तालावर त्या दोघांनी त्या रंगमंचावर एक दोन फेऱ्या मारल्या आणि मग आता ते काय बोलतात याच्याकडे साडेतीन चार हजाराच्या त्या जमावाचे कान लागले. बतावणी म्हणजे तो नाट्यप्रवेश सुरू झाला. राजाने तलवार वर करून आपली पगडी पडेल इतकी मान मागच्या बाजूला खाली झुकून टेचामध्ये ऐटीमध्ये प्रधानजीला विचारलं की प्रधानजी, आपल्या राज्याची हाल हवाल काय आहे? त्याच्यावर मग प्रधानजीने तीन वेळेला कुर्निसात म्हणजे सलाम करून राजाकडे बघून तशीच तिरकी मान ठेवत उत्तर दिलं की महाराज, आपल्या राज्याची हाल हवाल म्हणजे लोकांचे हाल सुरू आहेत आणि त्याची हवा मात्र या समाजातले पैशानी गब्बर झालेले लोक आनंदाने घेत आहेत. त्यावेळच्या एकंदर सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीवर राजाला प्रधानजींनी दिलेलं हे मार्मिक उत्तर ऐकल्यावर साडेतीन चार हजाराच्या त्या जमावाने हशा आणि टाळ्यांचा कडकडाट केला. आता तो कडकडाट थोडासा शांत झाल्यावर मग पुन्हा एकदा त्या स्टेजवर ढोलकीच्या साथीने टुडतुडू करत राजाने फेरी मारली आणि प्रधानजीला दुसरा प्रश्न विचारला की प्रधानजी, आपली अर्थव्यवस्था काय म्हणते? प्रधानजीने परत मगाच्या सारखी पोज घेतली आणि प्रधानजी राजाला म्हणाला की शिडी होती तोपर्यंत अर्थव्यवस्था रुळावर होती, पण शिडी गेल्यापासून अर्थव्यवस्था लोंबकळते, गटांगळ्या खाते. प्रधानजीच्या पहिल्या उत्तराला जेवढा टाळ्यांचा कडकडाट आणि हशा झाला होता, त्याच्या दहापट जास्त टाळ्यांचा कडकडाट आणि हशा या प्रधानजीच्या दुसऱ्या उत्तराला झाला, ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं आणि बघता बघता आपली नजर आणि हात समोर बसलेल्या सी डी देशमुखांकडे करून प्रधानजींनी उत्तर दिलं होतं की शिडी होती तोपर्यंत अर्थव्यवस्था रुळावर होते आणि शिडी गेल्यानंतर मात्र अर्थव्यवस्था लोंबकाळते आणि गटांगळ्या खाते.
प्रधानजीच्या या उत्तराची पार्श्वभूमी फार तिखट आणि भेदक होती आणि म्हणून दहापट जास्त टाळ्यांचा कडकडाट समोरच्या लोकांनी केलेला होता. समोर बसलेल्या सी डी देशमुखाने महाराष्ट्राचा अपमान सहन न झाल्यामुळे पंडित नेहरूंच्या मंत्रिमंडळामध्ये आपण भूषवत असलेल्या अर्थमंत्री पदाचा राजीनामा संसदेमध्ये नेहरूंच्या समोर तिथल्या तिथे खरडून त्यांच्या तोंडावर फेकला होता आणि आपण राजीनामा का दिला आहे याचं विवेचन करणारं अर्ध्या तासाचं भाषण या सी डी देशमुखाने नेहरूंच्या उपस्थितीमध्ये भारताच्या संसदेमध्ये केलेलं होतं आणि त्या भाषणाने अवघा महाराष्ट्र आणि सगळा देश हादरून गेलेला होता. त्या भाषणामध्ये एका वाक्यामध्ये साक्षात पंडित नेहरूंना महाराष्ट्राच्या या सुपुत्राने ठणकावून सांगितलं होतं किंवा आरोप केला होता की नेहरू, तुम्ही हुकुमशहासारखे वागता आहात. आणि नंतर आपल्या अर्थमंत्री पदाचा राजीनामा नेहरूंना देऊन या सी डी देशमुखाने दिल्ली सोडले आणि आपलं मूळ गाव रोहा गाठलेलं होतं. त्याला पंधरा दिवस उलटल्यानंतर आजच्या वगनाट्याला हा प्रगल्भ आणि तितकाच बुद्धिमान महाराष्ट्राचा सुपुत्र सी डी देशमुख पहिल्या रांगेमध्ये येऊन बसलेले होते आणि त्यांच्या समोर परिस्थितीचा वकूब आणि वाहणारी हवा या दोघांचा अचूक अंदाज घेऊन त्या नाटकामध्ये काम करणाऱ्या प्रधानजीने तिथल्या तिथे जे उत्तर दिलं होतं ते आजही माझ्या स्मरणामध्ये जसंच्या तसं आहे. सीडी होते तोपर्यंत अर्थव्यवस्था रुळावर होती. सीडी गेल्यानंतर अर्थव्यवस्था लोंबकाळते, गटांगळ्या खाते. आजूबाजूला जेव्हा कुठच्याही अर्थव्यवस्थेबद्दलची कुठचीही चर्चा सुरू होते तेव्हा मला हे वाक्य आठवतं आणि सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मला खुदकन हसू येतं.
अर्थव्यवस्थेवर इतकं कठोर आणि तिरकस भाष्य करणाऱ्या त्या प्रधानजीची आजही मला आठवण येते आणि महाराष्ट्राच्या सुपुत्राला स्टेजवरून प्रधानजीच्या रूपाने केलेला तो मुजरा होता असं मला आजही प्रकर्षाने वाटतं. सी डी देशमुखांचं एकंदर कर्तृत्व आणि मगाशी सांगितलेलं अर्थमंत्री पदासारख्या महत्त्वाच्या पदाचा तडकाफडकी राजीनामा देण्यासाठी जे कारण घडलं होतं ते तितकंच महत्त्वाचं आणि महाराष्ट्राला जखम करणारं होतं. ते कोणतं कारण आहे आणि सी डी देशमुखांनी या महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी आजपर्यंत काय काय करून ठेवलेलं आहे याचा थोडासा उहापोह आपण पुढच्या एका व्हिडिओमध्ये सविस्तरपणे करणार आहोत. आपल्याला या व्हिडिओवर जे काही वाटलं ते स्पष्टपणे कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियांच्या रूपामध्ये लिहून जरूर माझ्यापर्यंत पोहोचवा. आलेल्या प्रत्येक प्रतिक्रियेचं माझ्याकडून स्वागतच आहे.